तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे एकवीस नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला या तारखेपासून पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या तारखेपासून आपल्याला जे आहे अवकाळी श-, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा आत्ताच जे आहे नवीन अंदाज या ठिकाणी आज आलेला आहे व त्यांनी सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये शेतकऱ्यांनी जे आपले शेतीची कामे जे आपले लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये एक डिसेंबरपासून ते चार डिसेंबरच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. आणि जे आहे चक्रीवादळ जे आहे आपल्याला तमिळनाडूच्या ज्या भागामध्ये जे आपलं एक चक्रीवादळ तयार होत आहे आणि ते चक्रीवादळ आपल्याला तीस तारखेदरम्यान तयार होईल आणि याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचा या ठिकाणी आपला एक डिसेंबरपासून ते चार डिसेंबरच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपले शेतीचे जे कामे राहिले असतील ते शेतीची कामे जे आपल्या शेतकऱ्यांनी या आठ दिवसामध्ये जे आपले शेतीची कामे करून घ्यावीत. कापूस वगैरे याचाच राहिला असेल तर शेतकऱ्यांनी आपला कापूस वगैरे वेचून घ्यावा, कारण की राज्यामध्ये जे आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो दरवर्षी शेत दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते आणि याही वर्षी जे आहे डिसेंबर महिन्यामध्ये एक तारखेला जे आहे आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असा अंदाज जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.